नमस्कार, B10 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे महानुभाव पंथाचे 300 वर्षापूर्वीचे श्रीकृष्ण देवस्थान आहे. येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा संपन्न झाला. सालाबादप्रमाणे यंदाही बेडग येथील श्रीकृष्ण मंदिर येथे रोहिणी नक्षत्रावर सोमवारी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. यावेळी महिलांनी पाळणा गायला. या दिवशी मंदिरात श्रीकृष्ण एकतारी भजनी मंडळ यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. हभप समाधान आवटी यांनी हरिविजय ग्रंथाचे वाचन केले. मंगळवारी मंदिरात प्रसादाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी गोपाळकाला कार्यक्रम केला. यावेळी महिलांनी टिपऱ्यांचा ताल धरला.
मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, फुलले सुरा संगती, सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती, कानाला नावे किती. रोज पोळ्या करून, रोज पोळ्या करून, गोप बाळे जमून, गोप बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला, सांज सकाळी गोपाळ काला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मी ते सांगू, मी सांगू कुणाला, खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवरी टिपरी पडे, टिपरीवरी टिपरी पडे, लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाचे पडती.